नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस बातम्यांचा दिवस आहे. आज राहुल गांधींच्या ॲटम बॉम्बचा स्फोट झालेला आहे, पण त्याच्याबद्दल थोडंसं वाचून, थोडासा अभ्यास करून की किती युरेनियम आहे, किती प्लुटोनियम आहे, किती शहरं गावं उद्ध्वस्त झाली, ते थोडं वाचून त्याच्यावर व्हिडिओ करीन. पण आज आणखीन एका बातमीबद्दल व्हिडिओ करणं आवश्यक आहे, कारण आपल्याला आठवत असेल नाशिक, जळगाव आणि मुंबईमध्ये हनी ट्रॅप प्रकरण घडलं होतं आणि ज्याच्यामध्ये या सरकारमधले मंत्री गिरीश महाजन, कदाचित मुख्यमंत्री कार्यालयातले कोणतरी रामेश्वर नाईक म्हणून आणि 72 सनदी अधिकारी, पोलीस अधिकारी, थोडेसे खालच्या पातळीवरचे म्हणजे द्वितीय श्रेणी सरकारी कर्मचारी अशा अनेकांचा समावेश होता, असा आरोप महाराष्ट्रातल्या पुरोगामी पत्रकारांनी करायला सुरुवात केली होती. त्या शिडात भाजपाचे जुने नेते आणि आताचे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बिनीचे शिलेदार नाथाभाऊ खडसे यांनी त्या शिडामध्ये हवा भरली होती. आणि मग वाजंत्री मंडळी सगळी संजय राऊतांपासून सुषमा अंधारेंपर्यंत वाजवा रे वाजवा करायला लागली होती. आजच्या व्हिडिओचं तात्पर्य असं आहे की आता या हनी ट्रॅप प्रकरणाचं काहीही होणार नाही आहे. म्हणजे निखिल वागळे वगैरे सांगत होते की सगळ्या अधिकाऱ्यांना सुट्टीवर पाठवा, ज्यांची ज्यांची नावं आलेत त्यांची त्यांची सक्त चौकशी करा, CBI चौकशी करा, आणखीन कुठली चौकशी करा, आणि त्याचे पुरावे CD, pen drive बाहेर येणार होतं, ते आता काहीही होणार नाहीये, काहीही होणार नाहीये. याचं कारण म्हणजे थोड्याच वेळापूर्वी, तासाभरापूर्वी रुपालीताई चाकणकरांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेतला तपशील एवढा स्फोटक आहे की तेरी भी चूप मेरी भी चूप अशी गोष्ट आता जी महाराष्ट्रात सातत्य महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा भाग आहे की अनेकांना अडचणीत असणाऱ्या गोष्टींबद्दल कोणीही बोलायचं नसतं, कोणीही त्याच्यावर वाद घालायचा नसतो, कारण मग सगळ्यांच्याच गैरसोयी होऊ शकतात. आपल्याला आठवत असेल एक प्रज्वल नाव होतं आणि एक प्रांजल नाव होतं, दोघांची करणी सारखीच असल्यासारखं वाटतंय. प्रज्वल रेवण्णा हा देवेगौडा यांचा नातू, देशाचे पंतप्रधान देवेगौडा यांचा नातू, कर्नाटकचे मुख्यमंत्र्यांचा मुलगा.
आणि त्याच्याकडे अनेक प्रकारचे फोटो, अश्लील फोटो आणि वयस्कर त्याच्या आईच्या वडिलांच्या महिलांचे फोटो, घरातल्या कामवाल्या महिलांचे फोटो, म्हणजे इतकी विकृत मनोवृत्ती कधी बघितली नव्हती. आणि त्यांनी निवडणूक लढवली होती, निवडणुकीला उभा होता आणि आता त्याला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. पण नाथाभाऊ खडसेंचा जावई प्रांजल त्यांनीही अशीच उज्ज्वल कामगिरी केलेली आहे. आपल्याला आठवत असेल, काही दिवसापूर्वी एक रेव पार्टीची बातमी आली होती. मग ती रेव पार्टी होती का काही मित्रमंडळी शीण घालवायला एकत्र बसले होते आणि तिथे पोलिसांनीच ड्रग्ज वगैरे ठेवले असे आरोप तेव्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केले होते. आता त्या रेव पार्टीवर धाड पडली आणि त्या रेव पार्टीचे सूत्रधार असलेले नाथाभाऊंचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या घरी धाड मारली. तेव्हा पुन्हा या पुरोगामी पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केले होते की ही रेव पार्टीच नव्हती आणि मग त्यांच्या घरी धाड टाकायची गरज काय होती? घरी धाड टाकली तर मोबाईल उचलायची काय गरज होती? माणसाच्या खाजगीपणाचं काय? तर या खेवलकरांच्या खाजगी आयुष्याची या पुरोगामी पत्रकारांना चिंता होती, कारण बहुतेक अनेक नातेसंबंध त्यांचे समान असावेत, जुळत असावेत. पण आज रुपालीताई चाकणकरांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात त्यांनी सांगितलं की या खेवलकरांच्या मोबाईलमध्ये एक गुप्त हिडन फोल्डर सापडला. त्याच्यामध्ये जवळपास 250 व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ आणि 1450 का 1400हून जास्त आक्षेपार्ह फोटो आढळले. याच्यामध्ये महिलांचे नग्न फोटो, अर्धनग्न फोटो आणि बहुधा अश्लील व्हिडिओ, म्हणजे त्याच्यात त्यांनी काहीतरी जो शब्द वापरला तो ऐकूनही मला असं गरगरायला लागलं. पण ठीक आहे, तर अशा सगळ्या गोष्टी सापडल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातनं एक ह्युमन ट्रॅफिकिंग रॅकेट असल्यासारखं काहीतरी समोर आल्याचं म्हटलं जात आहे, त्याच्याबद्दलही बोलणार आहे. पण सगळ्यात म्हणजे विकृत मनोवृत्ती बघा, घरातल्या कामवाल्या बाईचे, मोलकरणीचेही आक्षेपार्ह अवस्थेत फोटो, कदाचित चोरून काढलेले फोटो केर काढताना किंवा अन्य काही काम करताना. म्हणजे हा माणूस जो डॉक्टर आहे, मेडिकल डॉक्टर आहे, उच्च शिक्षित आहे, त्याला जर अशा प्रकारची सवय असेल तर बघा किती विकृती. आणि त्याची पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीची महिला प्रदेशाध्यक्ष आहे.
याच्याशिवाय सगळ्यात जो महत्त्वाचा आरोप त्याच्याविरुद्ध करण्यात आलेला आहे म्हणजे तो एका आरुष नावाच्या हँडलशी किंवा व्हॉट्सअप IDशी संपर्कात होता. या आरुषच्या माध्यमातून त्यांनी 7 वेगवेगळ्या मुलींशी, त्यातल्या काही महाराष्ट्रातल्या आहेत, काही महाराष्ट्रातल्या बाहेरच्या आहेत, आणि त्यांना चित्रपटात काम मिळवून देण्याच्या आमिषाने वेगवेगळ्या ठिकाणी पार्ट्यांना पाठवणं. आता या पार्ट्यांमध्ये काय चालतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आणि त्यांच्याबरोबर लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप किंवा त्याचा संशय चाकणकरांनी व्यक्त केलेला आहे. त्यातल्या अनेक मुलींना पैसेही दिले नाहीत आणि त्या संभाषणांमध्ये त्यांनी पैशासाठी तगादा लावल्याचा की येण्या जाण्याचा खर्च पण दिला नाहीत. म्हणजे इतका मनोवृत्ती जर विकृत असेल आणि विकृत मनोवृत्तीला कंजूसपणाचीही जर जोड लागली असेल तर बघा काय अवस्था आहे. आता हा सगळा ऐवज पोलिसांच्या आणि पोलिसांच्या माध्यमातून सरकारच्या हाती लागल्यावर आणि त्याची पुढची चौकशी करण्यासाठी, कारण व्हॉट्सअप चॅटच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात बाहेर मुली सप्लाय करायचा म्हणजे पार्ट्यांसाठी जर व्यवसाय किंवा साईड बिझनेस केला जात असेल तर त्याची चौकशी तर होणारच. आणि त्याच्यामुळे त्याची SIT मार्फत चौकशी करायचे आदेश किंवा त्याची मागणी, त्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता SIT चौकशी सुरू झाली की काय होणार? SITची चौकशी चालू राहणार, पण हनी ट्रॅपची चर्चा बंद होणार. कारण हनी ट्रॅपच्या चर्चेमध्येही असंच सांगण्यात येत होतं की हा जो प्रफुल्ल लोढा आहे, जो जामनेर चा होता आणि जो एकेकाळी काँग्रेस आणि अन्य पक्षांमध्ये होता, तो भाजपात आला होता. त्याला तो लोढा गिरीश महाजनांच्या जवळचा होता म्हणून एक फोटो दाखवण्यात आला का महाजनांबरोबरचा. आणि या लोढाकडे सगळा ऐवज आहे, लोढा सगळा सूत्रधार आहे, तो श्रीमंत झाला. याचा अर्थ त्यांनी हनी ट्रॅप करून म्हणजे महिलांना नोकरीचं आमिष दाखवून किंवा असं करून त्यांना आणायचं आणि त्यांना त्यांचा हनी ट्रॅपसाठी वापर करायचा आणि त्यांच्या माध्यमातनं उच्च अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, मंत्री, राजकीय नेते यांना ब्लॅकमेल करायचं. हे रॅकेट लोढा चालवत असल्याचं आरोप करण्यात आले होते. आता अशाच प्रकारचं रॅकेट खडसेंचा जावई चालवत असल्याचं जर आरोप करण्यात आले तर याचा अर्थ स्पष्ट आहे की काही होणार नाहीये, फक्त आता आरोप एकमेकांविरुद्ध करणं बंद होणार आहे. पण याच्यातनं मुद्दा उपस्थित होतो की आता याबाबत संजय राऊत काय भूमिका घेणार आहेत का, सुषमा अंधारे काही भूमिका घेणार आहेत का, सुप्रियाताई सुळे काही भूमिका घेणार आहेत का, ते पत्रकार हातवारे करत बोलणारे ते काही भूमिका घेणार आहेत का, का त्यांची भूमिका कायम आहे की हे सगळं सगळं बनाव रचवला असून, बनाव रचला असून हे हनी ट्रॅपच्या प्रकरणात ज्यांच्याविरुद्ध आरोप झाले, महाजन असतील, इतर कोणी अधिकारी असतील, त्यांना वाचवण्यासाठी ही गोष्ट केलेली आहे. अर्थात त्यांचं जर असं मत असेल तर त्यांनी हनी ट्रॅपचा मुद्दा न थांबता लावून धरला पाहिजे. मी गेल्या 7-8 दिवसात बघतोय हनी ट्रॅपबद्दल कोणी बोलतच नाही आणि त्यामुळे असं न करता हनी ट्रॅपचा मुद्दा लावून धरला पाहिजे. त्याच्यात कोण सरकारी अधिकारी, कोण पोलीस अधिकारी वगैरे सगळे आहेत, त्यांची नावं काढली पाहिजेत. म्हणजे मग महाराष्ट्रात सेटलमेंट होते किंवा अशा काही गोष्टी होतात, अशा चौकशा, अशा चर्चा निरर्थक असतात हे त्यांना सिद्ध करता येईल. पण जर तसं नसेल आणि महाराष्ट्रात अशा प्रकारची संस्कृती असेल, एकाने लोकशाहीसाठी ती म्हणजे काय करणार, पण म्हणजे कलकत्त्यात, बंगालमध्ये जसे एकमेकांचे गळे कापतात त्याच्यापेक्षा निदान एकमेकांबरोबर वाटाघाटी करणं. ते का गुज्जूभाई नावाचा एक चित्रपट होता, तर त्याच्यात तो म्हणतो की हम गुजराती है, हम वाटाघाट करते, हम काटाकाट नहीं करते, हम वाटाघाट करते. आणि तशी जर वाटाघाटी होऊन सगळं शांत होणार असेल तर महाराष्ट्राच्या लोकशाहीसाठी ते चांगली गोष्ट असेल. पण पुन्हा एकदा असं झालेलं आहे की सीडी बाहेर येणार होती, ती सीडी अडकून बसली, अडकली नाही आणि जेव्हा ती सुरू झाली तेव्हा त्यात भलताच ऐवज आणि स्वतःच्या जावयाचाच ऐवज बाहेर आला. अशी अवस्था जर नाथाभाऊंची झाली असेल तर मला असं वाटतं त्यांनी राजकारणातनं संन्यास घेऊन कुठेतरी शांतपणे आपलं वार्धक्य घालवावं. कारण अशा प्रकारचं राजकारण करण्यासाठी जी तंदुरुस्ती आणि जी चुस्ती लागते ती आता त्यांच्याकडे नाही आहे. या प्रकरणात त्यांच्याच जावयाचे जे वाभाडे निघत आहेत ते आता इथे थांबवायचे असतील, ते फोटो आणि व्हिडिओ बाहेर यायचे नसतील, नाही तर 7-8 दिवसांनी त्यातले एखादे व्हिडिओ बाहेर येतील, कोणतरी पत्रकाराला मिळतील ते. तर तसं व्हायचं नसेल तर हा विषय इथेच थांबवणं हे सगळ्यांसाठीच चांगलं आहे. महाराष्ट्रासाठी चांगलं नाही आहे पण सगळ्यांसाठी चांगलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.